नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा गंभीर कट सध्या उघडकीस आल्याने राज्यात खळबळ उडाली आहे. जरांग्यांना मारण्यासाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची डील झाली होती आणि या प्रकरणात परळीचा नेता असल्याचं बोललं जातंय. चला तर आतापर्यंत यामध्ये नेमकं काय झालंय आणि जरांगे यांनी काय म्हटलंय पाहूयात. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मागील अनेक वर्षांपासून लढा देणारे नेते म्हणजे मनोज जरांगे पाटील. सध्या त्यांच्या हत्येचा पाट रचल्याची माहिती समोर आली आहे आणि राज्याच्या राजकारणात एकच गोंधळ उडाला आहे. विशेष म्हणजे या कटाचा खुलासा खुद्द जरांगे पाटील यांच्या एका सहकाऱ्यानेच केला आहे. त्यांच्या हत्येसाठी तब्बल अडीच कोटींची सुपारीसुद्धा देण्यात आली होती आणि बीडमधील एका बड्या नेत्याचा या कटामध्ये हात असल्याचं बोललं जात आहे. यासाठी बीड जिल्ह्यात वेगवेगळ्या बैठकासुद्धा झाल्या होत्या. त्यामध्ये जरांग्यांवर कशी पाळत ठेवायची, कुठे त्यांना गाठायचं आणि कशाप्रकारे हे सगळं घडवून आणायचं याचं सगळं प्लॅनिंग झाल्याचं समोर येत आहे. या बैठकांमध्ये जरांगेंबद्दलची सगळी माहिती दिली जात होती असं सुद्धा म्हटलं जात आहे. हे प्रकरण समोर आलं ते म्हणजे जरांग्यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी या संदर्भात जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन दिल्याची माहिती आहे. सुरुवातीच्या काही बैठकांमध्ये काळकुटे यांना सामील करण्यात आलं होतं, मात्र काळकुटे यांना याबद्दल पूर्ण माहिती नव्हती. मात्र जसं त्यांना हा कट कळला, त्यांनी थेट पोलिसात धाव घेतली आणि आपली तक्रार दिली. कोट्यवधी रुपयांची ऑफर देऊन जरांगे यांचे जुने सहकारी फोडायचे, जेणेकरून त्यांच्याजवळ जाता येईल असं प्लॅनिंग केल्याचं समोर येतंय. याशिवाय या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेनं बीडच्या गेवराईतून अमोल खुणे आणि दादा गरुड या दोघांना चौकशीसाठी ताब्यातसुद्धा घेतल्याचं बोललं जातंय आणि या दोघांची कसून चौकशी सध्या सुरू आहे. याशिवाय या संदर्भात स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी मध्यरात्री जालना पोलीस अधीक्षकांची म्हणजेच अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन आपल्या हत्येसाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची सुपारी देण्यात आल्याची लेखित तक्रारसुद्धा नमूद केली. ज्यानंतर जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटाची बातमी वाऱ्यासारखी राज्यभरात पसरली असताना अंतरवली सराठी येथे मराठा समाज बांधवांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढू लागली. त्यानंतर जरांगे पाटलांनी या प्रकरणाबद्दल बोलत माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. हे सत्य आहे, कट शिगेला गेला आहे. हत्या घडवून आणण्याचा किंवा घातपात करण्याचा कट आहे, हे आता उघड होईल. जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी स्वतः या प्रकरणीमध्ये लक्ष घातलं आहे. त्यामुळे लवकरच या प्रकरणात दुधाचं दूध पाणी का पाणी होईलच. हा गट खूप मोठ्या व्यक्तीने रचला आहे असं जरांगे म्हणालेत. शिवाय पुढे शिवाय पुढे त्यांनी कट घडवून आणणाऱ्या व्यक्तीला सुद्धा इशारा देत म्हटलंय की बाळ, तुला सांगतो, तू खूप चुकीच्या ठिकाणी हात घातलायस. मी मराठा आहे एवढं लक्षात ठेव. असले खरकटे खूप बघितलेत आम्ही. हे चुकीचं पाऊल उचलायला नको होतं. याशिवाय जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना आवाहन करत म्हटलं की मराठा बांधवांना मी विनंती करतो की यांच्या पाठपुराव्याला मी खंबीर आहे, तुम्ही फक्त शांत राहा.
ज्याने हे सगळं केलंय त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या घटना कोणाला कळू दिलेल्या नाहीयेत. त्यामुळे व्हायच्या आधी जर आपल्याला हे सगळं माहीत होतंय याचा अर्थ की आपण सुद्धा कच्चे नाही आहोत, आपण सुद्धा लांब हात टाकू शकतो, हे त्या खरकट्या आणि उष्ट्याने त्यांनी लक्षात ठेवावं. समाजासाठी रक्त सांडायची सुद्धा वेळ आली तर मी भीत नाही. मी माझं जीवनच अर्पण केलेलं आहे, त्यामुळे मरायला मी भीत नाही, असं जरांगेंनी म्हटलंय. पुढे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जर वाटलं मराठ्यांची दखल घ्यावी तर ते उच्चस्तरीय यंत्रणा लावू शकतील असं म्हणत फडणवीस साहेब कोणत्याही गोष्टींच्या चौकशीचे आदेश देतात तर या प्रकरणातही ते खोलात जाऊन चौकशीचे आदेश देतात का, या प्रकरणाकडे गंभीरपणे पाहतात का हे आम्ही बघू, असं म्हटलंय. पुढे जरांगे यांनी म्हटलंय की माझ्यावर सहा करोड मराठ्यांचा आशीर्वाद आहे. अंतरवाली सराटी येथे होणारी मराठा समाज बांधवांची वाढती गर्दी पाहून मी आत्ता यावर बोललोय. शिवाय जालन्याचे एस पी साहेब या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन चौकशी करतील असा आम्हाला विश्वास असल्याचं सुद्धा त्यांनी बोलून दाखवलंय. सोबतच हे षडयंत्र आजचं नाही तर मी वेळोवेळी याबद्दल सांगत आलोय आणि एखादा माणूस कोणाला शरण नाही आला की त्याला बदनाम केलं जातं. त्यात मी आता माझ्या जातीच्या लेकरांना उंचीवर न्यायला लागलोय. जातीची प्रतिष्ठा वाढू लागली आहे, मराठा समाजाला फायदा होऊ लागला आहे, म्हणून असा सामूहिक कट रचला जातोय. त्यामध्ये नेते सहभागी होतात आणि हत्या घातपात असे प्रकरणं घडवून आणतात असं जरांगेंनी म्हटलं. म्हणून जरांगे पाटील हे मागील जवळपास दोन वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी लढा देत असल्याचं आपण पाहिलंय. यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष राज्याच्या राजकारणात अनेक दिवसापासून होत असतानाच जरांगे पाटील यांनी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी दौरेसुद्धा केले, अनेक नेत्यांवर सडकून टीकासुद्धा केली आहे. यात प्रामुख्याने ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ, माजी आमदार धनंजय मुंडे यांचा समावेश होता. यातूनच अनेकदा आरोप प्रत्यारोप होताना आपण पाहिलेला आहे. शिवाय नुकताच बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा सुद्धा पार पडला होता. त्यावेळी सुद्धा मनोज जरांगे पाटील पाटील यांना छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांनी टार्गेट केलं होतं. मात्र अशातच आता जरांगे यांना जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्या हत्येसाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची सुपारी दोन व्यक्तींना मिळाल्याचं समोर आलं. दरम्यान मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांनी हत्येच्या कटात बीडच्या एका नेत्याचा आरोप केलाय. मात्र अद्याप याची शहानिशा झालेली नाहीये. मात्र हा नेता परळीचा असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे हा निशाणा कोणाकडे आहे हेही समोर येईलच. दरम्यान जरांगे यांच्या बीड जिल्ह्यात वाढतं प्रस्थ पाहताच त्यांना बाजूला करण्याचा हा डाव आहे. यामुळेच आता हे प्रकरण आणखी वाढणार असून शुक्रवारी सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे पाटील हे पत्रकार परिषद घेऊन या संबंधित सविस्तर बोलणार आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आता नेमकं काय म्हणणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. तूर्तास आपण इथेच थांबूया. मात्र या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्राच्या घडामोडी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू